साजिलजी, तुम्ही एक चांगले शायर देखील आहात, तुम्ही एक उत्तम लिखाण देखील करता, तर एक शायरी तुम्ही जर आपल्या जनतेसाठी किंवा स्वतःसाठी जर दिली तर त्याच्याने एक महफिल बनेल.
मी माझ्यासाठी एक बोलीन आणि जे जनतानी मला प्रेम दिलं आहे तर दोघांचं कॉम्बिनेशन मी म्हणेन. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, लोग मिलते गए कारवां बनता गया.
वा, क्या बात आहे. आणि जर विरोधकांना इशारा द्यायचा असेल आपल्या शायरीच्या मार्फत तर काय असेल ती शायरी?
ठीक है. मिला है ताज तो इतनी तन कनत तक मत रख, मिला है ताज तो इतनी तन कनत तक मत रख, ये ताज उतरते ही जुबा पे सर नहीं होता.
वा. खरं तर येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे, अशा वेळी जनतेला काय आवाहन कराल?
मला जनतेला एकच म्हणायचं आहे, देखिए मैं आप सबकी दिल की आवाज़ हूँ. ये दिल की आवाज़ को एक बार आप जब 20 तारीख को वोट डालने जाओगे तब एक टाइम आपने हमेशा दूसरों का सुना, आपने सब नेताओं का सुना, एक टाइम अपने दिल का सुनो, एक टाइम मुझे आप वोट दो. ये वोट मैं मेरे लिए नहीं मांग रहा हूँ, ये वोट मैं आपके लिए मांग रहा हूँ, आपके बच्चों के लिए मांग रहा हूँ, मैं आपके फ्यूचर के लिए मांग रहा हूँ. मैं अगर नगर सेवक बनता हूँ, हर घर का, हर सर्वसामान्य कुटुंब का हर आदमी नगर सेवक बनता है, क्योंकि ये आवाज़ दबाने के लिए हर तरीके से कोशिश की जा रही है. कुछ दृश्य शक्ति भी कोशिश कर रहे, कुछ नहीं दिखने वाले लोग भी कर रहे. जो लोग कभी आगे नहीं आए उस रेस को, उस लाइन को मैं क्रॉस करके आगे आया हूँ. ये मैं मेरे लिए नहीं खड़ा हूँ, मैं आप लोगों के लिए खड़ा हूँ. ये मौका, ये लड़का, ये सोच बदलापुर गांव वालों को फिर से नहीं मिलेंगी. ये वक्त है मेरे हाथ मजबूत करने का. मेरे हाथ आप मजबूत करो, बदलापुर गांव के सब जनता का हाथ मजबूत होगा, क्योंकि ये मेरे दिल की आवाज़ है. मेरे को पूरी उम्मीद है कि मैं आप सबकी दिल की आवाज़ बन सकता हूँ, मैं आपके बच्चों को पढ़ा के दिखाऊँ. इस वजह से ये मौका आप मुझे दो, ये मौका आप मेरे लिए मत दो, ये मौका आप आपके लिए दो. और ये वक्त फिर से नहीं मिलने वाला है, क्योंकि आज किसी ने हिम्मत किया है, ये हिम्मत को ताकत देने का काम आपका है. इसलिए मेरी बहुत अच्छे से विनंती है, मेरा मैनिफेस्टो आप सबके घर तक पहुंचा है. ये चेहरे को और इसमें लिखी हुई हर बात को आप याद रखिए. और 20 तारीख को आपका कीमती वोट, जो बहुत कीमती है, कोई भी आमिष के लिए आप बलि पड़ो मत, और ये आपका कीमती वोट आप सही वक्त और सही आदमी को दो. ये संधी फिर से नहीं मिलेंगी, ही संधी पुन्हा येणार नाही. खूप सोनेरी संधी आहे, याचा आपण सोना करा. ही माझी कळकळीची आणि नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद.
साजिलजी, एक सुशिक्षित उमेदवार या बदलापूर गावाला भेटलाय. अशा वेळी जर तुम्ही निवडून आलात तर काय नेमकं तुम्ही डेव्हलप कराल, काय नेमकं तुमचा विजन बदलापूर गावासाठी असेल?
बदलापूरला एक गार्डन, आजी आजोबा गार्डन पण मुलांसाठीही गार्डन, त्याच्यानंतर जिम्नॅशियम लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी, त्याच्यानंतर जे तलाव बदलापूरचं आहे त्याला आपण पर्यटन स्थळ कसं आपण बनवता येईल त्याच्याकडे मी लक्ष देईल. आणि बदलापूरमध्ये अभ्यासिका नाही आहे चांगली, अभ्यासिकाकडे माझं लक्ष आहे, कारण अभ्यासिका मला मुलाला घडवायचं आहे. कारण जे प्रत्येक घरोघरामध्ये असलेला जे गोरगरीब स्पेशल ज्यांची पगार 15 ते 20 हजार रुपये, त्यांना फीस भरायला तकलीफ होते, त्यांच्या मुलांना उच्च शिक्षण द्यायला त्यांना तकलीफ होते. असे मुलांसाठी गव्हर्नमेंटचे विविध स्कीम कसे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आणि मुलांना कसं एज्युकेशनमध्ये मी सक्षम करीन, हे गोष्टीकडे मी लक्ष देणार आहे. कारण जेव्हा मुलं बदलापूर गावामध्ये जे तरुण पिढी आहे किंवा मुलं आहेत, जेव्हा ते घडतील तर बदलापूर गाव अजून खूप पुढे जाईल. आणि रोजगाराची खूप समस्या आहे. मी नगरपालिकामध्ये गेल्यानंतर नगरपालिकाच्या माध्यमातून किंवा प्रशासकीय शासकीय पाठपुराव्यानंतर कसे रोजगार उपलब्ध आपण करू शकतो किंवा जॉब फेअर असेल, हे सर्व गोष्टीकडे माझं लक्ष आहे आणि हे मला करून दाखवायचं आहे.
नक्कीच. एकंदरीत पाहतो आपण प्रभाग क्रमांक 10 अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यामध्ये ट्रिपल फाईट पाहायला मिळते. खरं तर शिवसेना स्वबळावर लढतीये, त्यानंतर भारतीय जनता पक्ष असेल, रिपाई असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांची युती पाहायला मिळते आणि एकीकडे काँग्रेसच्या नावाने आपण आपला चेहरा केला जातोय.
बरोबर.
तुमच्या मते ही फाईट कशी होणार आहे आणि तुम्हाला कॉम्पिटिटर कोण वाटतोय तिकडे?
मला ना हे कॉम्पिटिटरमध्ये भाजपचे जे उमेदवार आहे ना, ते मला माझे कॉम्पिटिटर वाटते. पण शेवटी घडवणारी जनता आहे. आपण रिझल्ट बघूया.
मंडळी नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या खास मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचं बिगुल जे आहे ते अंतिम टप्प्यात आहे. खरं तर एकंदरीत पाहतो आपण की मिनी विधानसभा म्हणून या निवडणुकींकडे पाहिलं जात आहे. खरं तर या निवडणुका ज्या आहेत त्या 2 टप्प्यामध्ये होणार आहेत. 2 तारखेला आपण पाहिलं तर एक निवडणुका झाल्या होत्या आणि ज्या 5 प्रभागातल्या उर्वरित निवडणुका ज्या आहेत त्या येत्या 20 तारखेला होणार आहेत आणि अतिशय महत्त्वाचा हा अंतिम टप्पा मानला जातोय. यामध्ये प्रत्येक पक्ष असेल, प्रत्येक उमेदवार असेल, प्रत्येक कार्यकर्ता असेल, आपल्या परीने सर्वत्र प्रयत्न करताना पाहायला मिळते. त्यातच आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 10 हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बदलापुरातील किंग मेकर फॅक्टर म्हणून या प्रभाग क्रमांक 10 मध्ये आपण नजर देतोय आणि एकंदरीतच आपल्यासोबत एक असा उमेदवार आहे जो गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यामध्ये अग्रेसर आहे आणि शाहू फुले आंबेडकर आणि APJ Abdul Kalam यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आता राजकारणाकडे विकासाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा फॅक्टर यंदा ठरणार आहे. आपल्यासोबत साजिल वसीम मुल्ला असणार आहेत. खरं तर समाजकार्यातलं एक महत्त्वाचं नाव आता एक युवा नेतृत्व म्हणून राजकारणात अग्रेसर होतंय. साजिल भाऊ,
सर्वात प्रथम आपला धन्यवाद, खूप छान माझा परिचय दिला. माझा परिचय साजिल वसीमुल्ला.
लाऊड.
माझा परिचय साजिल वसीमुल्ला. मी 10 ब बदलापूर गाव काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे. नमस्कार.
नक्कीच. एकंदरीतच समाजकार्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आपण होतात, राजकारणात एंट्री करावं असं का वाटलं?
ॲक्च्युली काय माहिती आहे का, समाजकारणामध्ये म्हणजे जेव्हा आपण समाजाचं काम करतो तेव्हा आपल्याला खूप काही गोष्टी आपल्याला समोर दिसून येते आणि समाजाचं काम समाजासाठी दिवसाचा रात्र आणि रात्राचा दिवस लोकांमध्ये उठणं बसणं झाल्यानंतर लोकांची समस्या जेव्हापासून माझ्याकडे येत आली त्याच्यानंतर मी विचार केला का आपण राजकारणामध्ये जे प्रस्थापित लोक आहे ते काही करत नाही आहे, म्हणून आपण चांगले सुशिक्षित आहे, आपल्या डोक्यामध्ये खूप छान विचार आहे आणि आपल्याला समाजासाठी खूप काही करायचं आहे, तर आपल्याला जर समाजासाठी खूप काही करायचं आहे तर समाजकारण ऑलरेडी मी करत आहेत आणि म्हणून मला वाटलं का आपण राजकारणामध्ये आला पाहिजे, कारण शेवटी राजकारणाची वेका तेच आहे का समाजकारण जेव्हा आपण करतो तेव्हा समाज आपल्याला घडवतो, म्हणून मी राजकारणामध्ये एंट्री
बरोबर. नक्कीच. एकंदरीतच पाहतोय की मागील गेल्या 1-2 महिन्यांपासून जशा निवडणुका जाहीर झाल्या, प्रत्येक उमेदवार आपली सर्वत्र ताकद लावतोय, मग प्रचार असेल, प्रसार असेल किंवा सभा असेल. तर एकंदरीतच तुमचा प्रचार कसा चालू आहे? जेव्हा तुम्ही लोकांपर्यंत जातायत, काय नेमका रिस्पॉन्स भेटतोय?
केली. जेव्हा मी लोकांपर्यंत जातो मला एवढा छान प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे. सर्व लोक मला आशीर्वादाचा हात देत आहे, सर्व लोक मला प्रेमाने आपल्या घरामध्ये आधार देत आहे. मला खूप म्हणजे मी तर म्हणेल मी बदलापूर गावामध्ये असणारे प्रत्येक समाजाचा ऋणी आहे मी. म्हणजे जे प्रेम मला बदलापूरची जनता देत आहे आणि जे मला आपुलकीनी मला बदलापूरची जनता स्थान देत आहे आणि मला खूप अभिमान वाटतो का मी बदलापूरकर आहे.
नक्कीच. एकंदरीतच आपण पाहिलं तर बदलापूर गावाबद्दल आपण बोलूयात. खरं तर इकडे आपण पाहिलं तर हिंदू असेल, बौद्ध असेल, मुस्लिम असेल, 12 पगड जातीचे लोक इथे राहतात. एकंदरीतच इथे कशा प्रकारचं वातावरण आहे? कास्ट मॅटर इथे करणार आहे का?
बदलापूर गावामध्ये ना सर, मी आपल्याला म्हणेन पूर्वीपासून म्हणजे जाती भेदभाव भाव वगैरे अजिबात नाही आहे. पण लहानसा मोठा बदलापूरमध्ये झालो, कमीत कमी आमची एक 6वी 7वी पिढी बदलापूर गावातली असेल. म्हणजे कधीच बदलापूरमध्ये जाती भेदभाव वगैरे काही नाही आहे. हो, राजकारणाच्या वेळी काही लोक ते त्याला तसं वळण देत आहे तर मी त्याला काही म्हणू शकत नाही, पण हो, राजकीय भेदभाव खूप आहे इथे.
नक्कीच.
मी आहे तर मीच याच्यावर बसू शकतो. तर माझा स्पष्ट एक म्हणणं आहे, एक सातबारा असतो ना, सातबारावर वारस पंचनामा म्हणून आपण नोंद करू शकतात, पण हे राजकारणामध्ये घडवणारी जनता असते.
बरोबर.
म्हणून जे जनता ज्याला घडवणार, जनता ज्याला आपला मत देणार, शेवटी जनता जनार्दन आहे, मग तो निवडणूक निवडून येऊ शकतो.
नक्कीच. आपण पाहतो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतात त्या गटर, वॉटर, मीटर याच कन्सेप्टवरती होतात.
अगदी बरोबर.
तुमच्याकडे काय असे मुद्दे आहेत जे तुम्ही निवडून आलात तर तुम्ही डेफिनेटली चेंज करू शकाल?
गटर वॉटर मीटर पलीकडे मी खूप दुसरा विचार करतोय. सर्वात प्रथम शिक्षण, 2 नंबर आरोग्य, 3 नंबर जे जनताला एवढ्या वर्षापासून वेटेज धरलाय, जनताची मनाची आवाज मला बनायचं आहे, जे जनता स्वतः खूप काही करू शकतो, कारण संविधानाने आपल्याला खूप राईट्स दिले, ते राईट्स लोकांपर्यंत मला पोचवायचे. मी माझे समोर एक कागद, कोरा कागद आणि एक पेन घेऊन आपल्याला आवाहन करीन मी जनताला, हे तुमची ताकद आहे, पेन आणि कोरा कागद. तुमच्या मनामध्ये जे तुमच्यावर कृत्य होत आहे किंवा जे तुमच्यावर अन्याय होत आहे किंवा जे तुम्हाला गव्हर्नमेंटकडून स्कीम्स हवे, गव्हर्नमेंटकडून जे तुम्हाला फायदा करून घ्यायचा, तुम्ही लिहा. तुम्ही ज्या दिवशी लिहायला लागणार ना, तुम्हाला कुठल्याही नेत्याची गरज पडणार नाही आहे. म्हणून मला सर्व जनताची आवाज बनायची आणि हे पेनची ताकद काय आणि कोरे कागदवर जेव्हा पेननी आपण आपले विचार लिहिणार याची ताकद काय जनतासमोर मला नेऊन जायचं.
नक्कीच. आपण पाहतोय की ट्रिपल फाईट बदलापूर गावात पाहायला मिळते. एकीकडे बलाढ्य शिवसेना आपल्या नेत्यांसोबत उतरले, एकीकडे भारतीय जनता पक्ष आपल्या नेत्यांसोबत आहे. तुमच्या पाठीशी नेमकं कोण आहे?
माझ्या पाठीशी संविधान आहे, त्याच्यानंतर माझ्या पाठीशी जनता आहे आणि जनतानी जे मला प्रेम देत आहे, मी 100% सांगतो, हे जनताच मला घडवणार आहे. आणि मी जनताला एकच विनंती करेल का हे चेहरा, यो मुलगा आणि हे विचार बदलापूर गावाला खरोखरच याची गरज आहे. कारण बदलापूर गाव आपला प्रगतीच्या वाटेवर आहे. आपल्याला याला अजून आधुनिकीकरणचं वातावरण आहे. आपल्याला बदलापूरला खूप पुढे घेऊन जायचं आहे. म्हणून हे इतिहासकालीन बदलापूर, इतिहासकालीन बदलापूरमध्ये जे राजकारणाच्या नावाखाली जे पेहरेदार, आपण नगरसेवकची व्याख्या मी आधी म्हटलं, नगरसेवकचा अर्थ आहे नागरिकांची सेवा करणारा नगरसेवक. जे पेहरेदार, जे सेवेच्या नावाखालून जे पेहरेदार बसले त्यांना उचलबांगडी करायची वेळ आलेली आहे. आणि बदलापूरकरांना एक कळकळीची विनंती आहे का एक संधी आहे मला तुम्ही द्या.
एकंदरीत आपण पाहतोय की 2 तारखेला निवडणुका जाहीर झाल्या होत्या, परंतु 5 प्रभागातल्या ज्या निवडणुका आहेत त्या 20 तारखेला होतात. यातून नेमका तुम्हाला फायदा होणार आहे की काय, नेमकं तुम्ही याच्याकडे कसं बघता?
हे बघा, शेवटी घडवणारी जनता असते. 2 तारखेलाही निवडणूक झाला असता तरी मला जे प्रेम मिळत होता, मी खूप म्हणजे कॉन्फिडन्स नाही आहे, मी ओव्हर कॉन्फिडन्स पण कधी झालो नाही आहे, मी फिक्स नगरसेवक नाही आहे, पण अजूनही 18 दिवस मिळाले. मी एक परमेश्वराकडून आलेली मला एक संधी मांडेल आणि मी ते संधीचा सोना करायचा प्रयत्न करत आहे. शेवटी आपल्याला प्रत्येक दारी, प्रत्येक लोकांपर्यंत गाठभेट आपल्याला करायची आहे आणि आपण काय आहे आणि आपले विचार काय लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी तर असंच म्हणेन का हे वेल वाढून मला मिळाला.
नक्कीच. एकंदरीतच पाहतोय की प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आहे आणि हे जे काही दिवस आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहे. अशा वेळी जो काही निर्णय असतो तो जनतेकडे असतो, जनताच सर्व काही असते. कारण आपण म्हणतो की राजाचा मुलगा राजा नाही म्हणणार, तर जनसामान्यातून आता राजा घडवला जाणार आहे. आणि ही प्रोसेस जी आहे ती 2015 14-15 मध्ये शेवटची झाली होती आणि 10 वर्षानंतर पुन्हा एक चांगली संधी झाली. अशा वेळी जनतेला काय आव्हान कराल, किती महत्वाचं आहे हे मतदान?
सर्वात प्रथम तर आपल्याला एक सांगेन मी, राजाचा मुलगा राजा नाही होणार. तर सर्वात प्रथम तर हे नगरसेवकची इलेक्शन आहे, याच्यामध्ये नगरसेवक बनल्यानंतर का नगरसेवक राजा होत नाही. सर्वात प्रथम मला ते म्हणायचं, नागरिकांची सेवा करणारा म्हणजे नगरसेवक. दुसरी गोष्ट, घडवणारी जनता असते. माझे नजरेत मतदान जे करतील ते राजा आहे, जनता राजा आहे. आणि जे लोक स्वतःला फिक्स नगरसेवकचा टॅग देत आहे याचा अर्थ ते जनताचा कौलाचा अपमान करत आहे. म्हणून या अपमानाला लोक बली पडू नका आणि तुमच्या हक्काची आवाज तुम्ही 20 तारखेला ज्या दिवशीपर्यंत मत टाकत नाही त्या तारखेपर्यंत जनता राजा आहे. आणि मला तुम्ही एकदा मत द्या, जनता पूर्ण 5 वर्षासाठीच राजा असणार आहे. कारण मी असा काम करून दाखवीन का बदलापूरमध्ये इतिहास आपण घडू.
नक्कीच. साजिलजी, खूप खूप धन्यवाद. तुम्ही अतिशय स्पष्ट आणि सुंदररित्या आपली मांडणी, आपले विचार जनतेपर्यंत मांडले.
खरं तर माझ्या पाठी कोणी नसलं तरी माझ्या पाठी भारतीय संविधान आहे, माझ्या पाठी बदलापूर गावातली जनता आहे आणि ती मला 20 तारखेला नक्कीच न्याय देईल अशी अपेक्षा जी आहे ती या ठिकाणी साजिल मुल्ला यांनी केलेलं आहे. एक सुशिक्षित, एक समजदार, एक शांत नेतृत्व जे आहे ते आपल्या गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यात आपण पाहत होतो, परंतु आता कुठेतरी बदल आणि कुठेतरी विकास घडला पाहिजे या उद्देशाने राजकारणात आता एंट्री घेतलेली आहे. येत्या 21 तारखेला जे आहे ते जाहीर निकाल होणार आहे आणि यामध्ये आपण पाहू शकतो की अनेक बदल जे आहेत ते घडणार आहेत. साजिलजी, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आणि तुम्हाला या नेतृत्वाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Thalak varta. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.